तमाम माता आणि बहिणींचं आपल्या चॅनलवरती स्वागत आहे. तर बघा लाडक्या बहिणींनो, जे काही तुम्हाला या ठिकाणी 3000 रुपये तुमच्या बँक खात्यामध्ये लाडक्या बहीण योजनेचे सप्टेंबर आणि ऑक्टोबर महिन्याचे जमा होण्यासंदर्भात भरपूर बहिणींचे या ठिकाणी माहिती आहे. बहिणींचा प्रश्न आहे की सर, 3000 रुपये आमच्या बँक खात्यामध्ये कधी जमा होणार आहेत? 3000 रुपये 2 हप्त्यांचे आणि याच्याहून महत्त्वाचं म्हणजे दिवाळी व भाऊबीज निमित्ताने तुम्हाला 1500 रुपये मिळणार आहेत. त्याच्या संदर्भात अपडेट काय, ते आम्हाला कधी मिळतील, काय मिळतील, त्याच्यानंतर महत्त्वाचं म्हणजे दिवाळीचं गिफ्ट संदर्भात अपडेट काय आणि लाडक्या बहीणमध्ये राहिलेल्या आता ज्या बहिणींना हप्ता आलेला नाही आहे अशा बहिणींना हप्ता कधी मिळणार आहे आणि महत्त्वाचं म्हणजे तो मिळण्यासाठी तुम्हाला काय करावं लागेल, सगळं काही मी तुम्हाला डिटेलमध्ये अपडेट देणार आहे. तर हप्ता मिळण्यासाठी हे काम करा, लगेच तुमच्या बँक खात्यामध्ये तात्काळ पैसे जमा होतील. तर संपूर्ण अपडेट मी तुम्हाला डिटेलमध्ये देणार आहे की तुम्हाला 3000 रुपये 2 महिन्यांचा हप्ता कधी भेटणार आणि महत्त्वाचं म्हणजे जर तुम्हाला भेटलेला नाही आहे तर तो तुम्हाला भेटण्यासाठी काम काय करायचं आहे ते पण मी तुम्हाला सांगणार आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे दिवाळी व भाऊबीज निमित्तानं तुम्हाला पैसे किती मिळणार आहे, बोनस आणि गिफ्ट संदर्भात सर्व अपडेट तुम्हाला डिटेलमध्ये पाहायला भेटणार आहे. तर व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे, त्याच्यामुळे सर्वांना रिक्वेस्ट आहे की शेवटपर्यंत बघा, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त माता बहिणींपर्यंत शेअर करा. तर व्हिडिओला आपण स्टार्ट करूया. आता बघा, याच्यामध्ये मी तुम्हाला अगोदर एक गोष्ट क्लिअर करून देतो की लाडक्या बहीण योजनेचा जो काही हप्ता आहे त्याची अमाऊंट 1500 रुपये आहे आणि याच्यामध्ये अजून वाढ करण्यात आलेली नाही आहे. तर 1500 या ठिकाणी फिक्स आहे आणि त्याचे 2100 करण्यात आलेले नाही आहे. आता बघा, भरपूर बहिणींना ऑगस्टचा हप्ता आलेला नाही आहे, काहींना सप्टेंबरचा आलेला नाही आहे. आता महत्त्वाचं म्हणजे हप्ता वाटप करण्यात आलेली आहे आणि महत्त्वाचं म्हणजे बहिणींच्या खात्यात 3000 रुपये यायला सुरुवात झालेली आहे. तर बघा, 3000 रुपये तुम्हाला सप्टेंबर महिन्याचा हप्ता असणार आहे आणि ऑक्टोंबरचा, असे याच्यामध्ये September plus October is equal to जवळपास तुम्हाला 3000 रुपये याच्यामध्ये भेटणार आहेत. तर 3000 रुपये तुम्हाला भेटतील. आणि महत्त्वाचं म्हणजे काही बहिणींना पैसे पाठवण्यात आलेले आहेत. आता महत्त्वाचं म्हणजे बटन दाबून पैसे पाठवण्यात आलेले आहे, परंतु सर्व्हरचा प्रॉब्लेम असल्यामुळे ते काही बहिणींना आलेले नाही आहे. ठीक आहे. तर आता महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला येतील त्याची वेळ देण्यात आलेली आहे 12, 3, त्याच्यानंतर 6 टप्प्याटप्प्याने ते येत आहे. महत्त्वाचं म्हणजे सगळ्याच बहिणींना ते येतील. आता राहिलेल्या बहिणींना ज्यांना आलेले नाही आहे त्यांना काय करायचं ते मी पुढं सांगतो. त्याच्या अगोदर एक गोष्ट लक्षात घ्या की बघा, तुम्हाला लाडक्या बहीण 2 महिन्याचे हप्ते 3 या ठिकाणी 2 महिन्यांचे हप्ते जवळपास 3000 रुपये मिळणार आहेत आणि सोबतच दिवाळी निमित्तानं काय भेटेल ते पण मी तुम्हाला सांगणार आहे. तर सर्व बहिणींची दिवाळी गोड माननीय एकनाथजी मुख्यमंत्री जवळपास उपमुख्यमंत्री साहेबांची अपडेट आहे. मुख्यमंत्री असो किंवा उपमुख्यमंत्री साहेबांनी जी काही लाडकी बहीण योजना सुरू केलेली त्याचा लाभ आणि त्याचा फायदा तुम्हाला होणारच आहे. तर बघा, तुम्हाला गिफ्ट संदर्भात अपडेट काय आहे ते मी तुम्हाला आता देतो. आता एक गोष्ट लक्षात घ्या, तुम्हाला लाडक्या बहीण योजनेसंदर्भात जर कुठलीही अडचण असेल, तुम्हाला हप्ता आलेला नसेल किंवा पैसे तर त्या संदर्भात तुम्ही या ठिकाणी या नंबरवरती संपर्क साधू शकतात. इथं तुम्ही कॉल करून किंवा तुम्हाला जसं वाटेल तसं विचारू शकता. तुम्हाला तशी माहिती पुरेपूर या ठिकाणाहून भेटणार आहे. ज्यांना पैसे आलेले नाही आहे, ज्यांचं KYCचा प्रॉब्लेम असो किंवा कुठलाही प्रॉब्लेम, नंबर देण्यात आलेला आहे समोर 9529207596, याच्यावरती तुम्ही कधीही कॉल करू शकतात. आणि महत्त्वाचं म्हणजे संपूर्ण माहिती तुम्हाला इथून प्रोव्हाइड केली जाणार आहे. ठीक आहे. आता महत्त्वाचं म्हणजे राहिलेल्या बहिणी, अगोदर एक गोष्ट लक्षात घ्या की लाडक्या बहीण योजनेचा जो काही हप्ता आहेत, महत्त्वाचं म्हणजे ज्यांना जून महिन्यापासून आलेला नाही आहे त्यांच्यासाठी खुशखबर आहे. रेशन कार्डचा सुद्धा प्रॉब्लेम सॉल्व्ह झालेला आहे. ज्यांना जून महिन्यापासून हप्ते आलेले नाही आहेत तर त्यांना याच महिन्यामध्ये हप्ता देण्यात आलेला आहे. तर बघा माता आणि बहिणींनो, जर समजा ज्या बहिणी अपात्र झालेल्या आहेत, समजा एका घरामधून 3 जणांनी अर्ज केलेला आहे तर तिन्हींचे फॉर्म अगोदर रद्द करण्यात आलेले होते, तर त्याच्यापैकी आता एका जणाचा फॉर्म रद्द करून राहिलेल्या 2 जणांना पैसे देण्यात आलेले आहेत आणि या महिन्यापासून या पैसे यायला सुरुवात झालेली आहे. भरपूर बहिणींना असे पैसे आलेले आहेत. आणि महत्त्वाचं म्हणजे 4500 रुपये ते तुमचे 3 महिन्याचे होते, परंतु 4300 रुपये तुम्हाला मिळणार नाही आहेत. फक्त या सप्टेंबर महिन्याचाच हप्ता तुम्हाला तो भेटणार आहे आणि राहिलेल्या महिन्यांचे तुम्हाला बाकी असलेल्या महिन्यांचे काहीच भेटणार नाही आहे. इथून तुमची नवीन सुरुवात होणार आहे बहिणींनो, आणि झालेली आहे भरपूर बहिणींना पैसे आलेले पण आहे. तर हा प्रॉब्लेम सॉल्व्ह करण्यात आलेला आहे. ऑटोमॅटिकली एक फॉर्म रद्द करून या ठिकाणी 2 जणांना लाभ देण्यात आलेला आहे. ठीक आहे, हा सुद्धा प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला. आता राहिलेल्या बहिणींना महत्त्वाचं म्हणजे राहिलेल्या बहिणींना जे काही पैसे आहेत तर ते तात्काळ त्यांच्या बँक खात्यामध्ये या ठिकाणी दिले जाणार आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला त्याच्यासाठी eKYC करावीच लागणार आहे. eKYC फास्टमध्ये करून घ्या, लगेच तुम्हाला ताबडतोब पैसे तुमच्या बँक खात्यात जमा होतील. आणि काही बहिणींची KYC बाकी तर ती KYC पूर्णपणे करून घ्या. आता महत्त्वाचं म्हणजे पैशांची वाटप सुरू आहे, दिवाळीच्या अगोदरच तुम्हाला हे पैसे भेटून जातील. आता दिवाळीचं बोनस आणि गिफ्ट संदर्भात अपडेट काय, तर बघा दिवाळी निमित्ताने तुम्हाला 1500 रुपये दिले जाणार आहे आणि हे सुद्धा लवकरात लवकर तुमच्या बँक खात्यामध्ये जमा केले जाणार आहे. तर बघा हप्त्यांचा पैसा तुम्हाला भेटेल आणि दिवाळी निमित्ताने जे काही गिफ्ट असणार आहे तर ते तुम्हाला काय भेटेल त्या संदर्भात अजून अपडेट आलेली नाही आहे, परंतु तुमची दिवाळी आता गोड करण्यात येणार आहे एवढं मात्र या ठिकाणी अपडेट समोर आलेली आहे. म्हणजे तुम्हाला जे काही एकत्र हप्ते आहेत तर ते तुम्हाला मिळत आहे आणि हेच तुमच्यासाठी दिवाळीचं बोनस असणार आहे. सप्टेंबर महिन्याचा हप्ता आणि ऑक्टोबर महिन्याचा हप्ता हा तुम्हाला एकत्र याच महिन्यामध्ये मिळेल, हेच तुमच्यासाठी दिवाळीचं बोनस आहे आणि लवकरात लवकर तुमच्या बँक खात्यात जमा होणार आहे. म्हणजे बघा 3000 प्लस 1500 रुपये तुम्हाला या ठिकाणी दिले जात आहेत. ही तुमच्यासाठी खुशखबर होती. आता सगळं काही तुमच्या लक्षात आलेलं असेल. eKYC करून घ्या, राहिलेल्या बहिणींना लवकरात लवकर बँक खात्यामध्ये पैसे जमा होतील.
ज्यांचा आधार लिंक बाकी त्यांनी आधार लिंक करा, ज्यांची KYC बाकी त्यांनी eKYC करून घ्या. ठीक आहे, सगळ्यांना आता सगळं काही लक्षात आलं असेल. याच्या व्यतिरिक्त काही नशीन समजलेलं तर कमेंटमध्ये विचारा, व्हिडिओला लाईक करा. सगळी मी तुम्हाला अपडेट आता दिलेली आहे. I hope video आवडलेला असेलच. चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त माता बहिणींपर्यंत शेअर करा. तर भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.